नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव Pratik Sudhir Chavan. तर आज आपण आलो आहे कुडाळला. कुडाळवरून आता मी चाललो आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर. तुम्हाला आजचा जो प्रवास आहे तो सिंधुदुर्ग किल्ल्याचा दाखवणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, सिंधुदुर्ग किल्ल्यावर आपल्या महाराजांचं एक मंदिरसुद्धा आहे. ते मंदिरसुद्धा आपण पाहणार आहोत. Stay tuned. तर नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. हे बघा, समोर आपण पोचलेलो आहोत, आता किल्ल्यावर पोचलेलो आहोत. सिंधुदुर्ग किल्ला, किल्ले सिंधुदुर्ग, जो किल्ला आपल्या हिरोजी इंदलकरांनी बांधला जेव्हा महाराज आपले आग्र्याला होते. आग्र्याला असताना महाराजांनी या किल्ल्याचं बांधकाम सुरू केलेलं, पण महाराज आग्र्याला कैदेत असल्यामुळे फंडिंग जे असतं, म्हणजे जे पैसे असतात किल्ले बांधणीसाठीचे, ते अपुरे पडले. म्हणून हिरोजी इंदलकरांनी स्वतःचे संपत्ती, स्वतःचं सोनं हे गहाण ठेवलं आणि त्या पैशातून महाराजांचा हा किल्ला हिरोजी इंदलकरांनी पूर्ण केला. जेव्हा ही महाराजांना गोष्ट कळली तेव्हा इंदलकरांना पत्र पाठवलं गेलं आणि त्यांचा खास सन्मान केला गेला. हे बघा, गोमुखी संरचना किल्ल्याच्या प्रवेशद्वाराची, जशी आपण प्रत्येक किल्ल्यावर बघतो. ह्याचं ॲडव्हान्टेज काय असतं की शत्रूला पळत येऊन कधीच हल्ला करता येत नाही आणि हत्तीने सुद्धा हल्ला करता येत नाही. गोमुखी संरचना. दारावरच हनुमानाचं मंदिर आहे, शिवकालीन आहे.
दरवाजाचं बांधकाम हे पूर्णपणे मराठेशाही बांधकाम आहे, कारण की हा किल्लाच आपल्या महाराजांनी बांधला. पाहू शकता भव्यता किती आहे दरवाजाची आणि त्या समुद्रात त्यांनी कसं बांधकाम केलं असेल. ही बघा, समोरच तोफ ठेवलेली आहे. आणि या देवळ्या, इथल्या देवळ्या कशासाठी असतात तर सैनिकांना, पहारेकऱ्यांना आराम करण्यासाठी या देवळ्या ठेवलेल्या असतात. किल्ले सिंधुदुर्ग ग्रामपंचायत म्हणजे हे पूर्ण जे सिंधुदुर्ग किल्ला आहे ती एक ग्रामपंचायत आहे. अनफॉर्च्युनेटली आता गाईड किल्ल्यावर नाही आहेत. ॲक्च्युली आज खरं तर श्री छत्रपती शिवजयंती आहे, पण <laughs> त्यामुळे आज इथे गाईड नाही आहेत. इथे बऱ्याच कार्यक्रमांचं आयोजन झालं आणि त्यानंतर आम्हाला किल्ल्यावरती एंट्री मिळाली आहे. तर गाईड नसल्यामुळे जी माहिती आता समोर दिसते तीच आपण बघणार आहोत. किल्ल्यावरती स्थानिक लोक राहतात, इथे ही ग्रामपंचायत आहे. हे बघा, हे किल्ल्याचे काही फोटो आहेत. शिवराजेश्वर मंदिर म्हणजे महाराजांचं एकमेव मंदिर जे आहे ते. चोर दरवाजा इथे दिसतोय, दूधबाव दिसते, आपण पाहू शकतो. ही तटबंदी दिसते. आपण सगळं पाहणारच आहोत पुढे. हे 1664 ते 65 मधले काही क्षण आहेत. म्हणजे इथे कदाचित कामगार म्हणजे इथे डागडुजीचं काम चालू आहे. हो बरोबर, हे डागडूज जेव्हा झाली 1664 मध्ये तेव्हाचं बांधकामाचे फोटो हे पण पाहू शकतो आपण. आज शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही एक खरं तर इथे आलोय. प्रवेशद्वाराच्या पुढेच समोरच जरीमरी मातेचं मंदिर आहे. ते मूर्ती नाही आहे, म्हणजे हे पुरातन मंदिर असावं. शिवजयंतीनिमित्त इथे कार्यक्रम चालू आहे गडावरती. गड फार सुंदर रीतीने सजवला आहे, भगव्या झेंड्यांनी गड सजवला आहे. फार उत्साही वातावरण आहे.
श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा. श्रीपती भूपती हा आमचा राजा. जाणता राजा.
शिवराजेश्वर मंदिराच्या बाजूलाच आपल्याला इथे एक म्युझियम आहे, छोटंखानी म्युझियम आहे. त्याच्यामध्ये विविध माहिती इथे दिलेली आहे. सागरी किल्ले, महाराष्ट्रापूर्वी कुठल्या कुठल्या सत्ता आपल्याकडे होत्या, जे पहिले दिसतंय दौलताबादची सत्ता, त्यानंतर कुतुबशाही, बहमनी, पोर्तुगीज.
अहमदनगरचा किल्ला, इमादशाही, आदिलशाहीची राजधानी विजापूरचा गोल घुमट, गुलबर्गा किल्ला, विजयनगर, हम्पी. आता आपल्याला इथे इतिहास दाखवला आहे शहाजीराजे जिजाऊ आणि जन्मस्थान. तिथे आपण म्हणजे ऑलरेडी गेलेलोच आहोत, शिवनेरीचा आपला व्लॉग आहे. मालोजीराजे म्हणजे आपल्या शहाजी महाराजांचे वडील, शिवरायांचे आजोबा, त्यांची ही समाधी आहे इंदापूर पुणे येथे. ही माहिती त्याच्यामध्ये. आणि हे तर तुम्हाला समोर दिसत असेल आपल्या शिवरायांचे जन्मस्थान. शिवरायांचे वडील शहाजीराजे यांची समाधी होदेगिरी कर्नाटकमध्ये आहे. शहाजी महाराज कर्नाटक बंगळूरमध्ये एखादा राजासारखे राहायचे. ही बघा, ही आपली होडी आहे, शिवकालीन होडी. इथे संपूर्ण इतिहास दिलेला आहे. स्थापनेची सुरुवात म्हणजे तोरणा असेल. ही दुर्बीण आहे, दुर्बीण आणि होका यंत्र. ही शिवकालीन कुलपे आहे, भाले आहेत, इथे खंजीर आहे, ही कट्यार आहे आणि हा ट्रेन आहे, म्हणजे ट्रेनचं मिनिएचर मॉडेल आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एव्हरेस्ट मराठी.
ही शिवकालीन नाणी आहेत. कुठली कुठली नाणी होती? पहिली तिथे दिसत आहे ती होळकर एरामधली इंदोर मराठ्यांची. नंतर महाराजांचे कॉपर कॉईन्स होते. त्रिशूळ आहे त्याच्यामध्ये. आता ही तलवार महाराजांनी स्वतः वापरली होती. तुळजा तिरंग ह्या तलवारीचं नाव आहे आणि ही तलवार महाराजांना शहाजी महाराजांनी भेट दिलेली आहे. पाहू शकता. खाली वाघनखं पण आहे. महाराजांचे सुंदर असं दृश्य, शिरस्त्राण आणि दस्तान दिसतात आपल्याला इथे. मुघल काळातले कॉइन्स आहेत इथे. शिवकालीन भांडी, सरदारांच्या इथे पगडा आहे. इथे तलवारी आणि शस्त्रांचे प्रकार दिसतात आपल्याला. हा विटा नावाचा प्रकार आहे, विटा नावाचा प्रकार इथे दिसतोय. हातदंड आहेत, अंकुश आहेत, तलवारी आहेत.
हा तो गोळा, तोफ आणि त्याच्याच पद्धतीने गोळे. ही तोफ छोटी दिसत असली तर हिचं वजन कमीत कमी 50 किलो ते 100 किलोच्या दरम्यान असतं. आणि ही व तोफ हे खांद्यावर घेऊन फिरायचे आपले मावळे जेव्हा गस्त घालायचे. त्याचबरोबर इथे आपल्याला पूजाघराचं साहित्य दिसतंय, देवघरातलं पूजेचं साहित्य. आता आपण तटबंदीच्या दिशेने चाललोय. शिड्यांची साईज बघू शकता तुम्ही, खूप उंच आहे. हे बघा,
अरे किधर से जाने का है? पत्ता बोल पत्ता. जहाँ से रास्ता जाता है उधर से जाने का.
ही आली किल्ल्याची तटबंदी. तलाव दिसतोय इथे. आता ज्यांनी ज्यांनी यूट्यूब माझं समोर पाण्याचं टाकं दिसतंय. आता ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिलाय, माझे ब्लॉग्स पाहिलेत, त्यांना माहिती असेल हे टाका खणण्याची मेन <clears throat> गरज का असायची. इथलाच दगड आपण वापरायचो तटबंदीसाठी. ही बघा किल्ल्याची संपूर्ण तटबंदी आपण पाहू शकतो. पाण्यात रंग बघा, म्हणजे पाण्यात जो काळा रंग दिसतोय तो कातळाचा रंग आहे आणि जो पांढरा रंग दिसतोय ती वाळू आहे, रेती आहे. किल्ला हा आपला एका मोठ्या कातळावर बांधलेला आहे आणि त्याच कातळाचं रूपांतर किल्ल्यात केलेलं आहे. म्हणजे ही दूरदृष्टी पण असावी लागते, भूगोलाचं पूर्ण ज्ञान असावं लागतं, जे महाराजांना परफेक्ट होतं. किल्ल्यावरती बालेकिल्ला असा नाही आहे, मूळ तटबंदीच, आणि तटबंदी खूप मोठी आहे, बरीच मोठी आहे, किल्ला बराच मोठा आहे. जेव्हा पुढे मागे आपण ड्रोन घेऊ तर ड्रोन शॉट पण टाकू. आपण तटबंदी पाहिली. माझा मूळ उद्देश आज हे होतं की मला शिवरायांचं जे एकमेव मंदिर आहे भारतातलं, त्या मंदिरात येऊन त्यांचं दर्शन घ्यायचं होतं, कारण की आज श्री शिवजयंती आहे. ते माझं उद्देश पूर्ण झालेलं आहे. तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना श्री शिवजयंतीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आपला हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. माझ्या कंटेंटला असंच सपोर्ट करत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.